Welcome back to my channel. आज रोहिणीला ट्रॅक्टर चालवायला शिकायचं आहे. मला म्हणत होती तू शिकव. मी म्हणलं ह्या आहेत इथं, ह्यांनी शिकवतील म्हणून निघालो. ह्यांचं चालू आहे रान नांगरायचं. हाय ना रोहिणी? मी पण चालवणार आहे तिच्याबरोबर. बरं. <laughs> दिदा आले. आयुषला तेवढं चुकवून आलो काय ग? आयुषला माहीतच नाही आम्ही आलेलो. आता हुडकत बसायला आम्हाला. स्वयंपाक करून आवरून आले संध्याकाळच्या टायमाला. आता 6:30 वाजलेत. या बरोबर दोघी एक एकदम दिसते. हा, कधी तर रोहिणी ताईला बी असं काम करताना बघा.
रोहिणी ताई शेतकरी होणार आहे, यायला पाहिजे सगळं.
शेतकरी म्हणणार आहे. होय होय, आम्ही दोघी मिळून शेती करणार आहे. हा बघ काहीतरी. हा, चला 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 चला. अरे दादा तर आधीच येऊन उभारला इथं. हे बघ आता एवढं राहिले, ह्यांनी एवढं ठेवलंय आमच्यासाठी. तरी मला फास्ट आवरून आलो. हा हाय गोलूला यायचं बा, तिथंच थांबलाय बा. मामा इथं बसले, आम्ही ट्रॅक्टर चालवायचं म्हणून मामा तिथंच बसले.
मम्मी चालू.
<laughs> दिदो इकडे सरक.
काय तिकडून जातं?
काय? हा खाली आहे? होय तिथं का? तसं करूया खालच्या प्लॉटमध्ये. बरोबर चालतंय. बरं बरं, आवरा आवरा. एकाला आली असती की. आ होय होय. थांब, पप्पा म्हणतात इथलं 5 मिनिटात करून घेतो, खालच्या प्लॉटमध्ये जाऊ. हा खालचं प्लेन आहे ना. ए विचारून बघ दीपक दाजींला.
आणि इथं बघू शकताय बघा तिघजण कसे इथं खेळत बसलेले आहेत. असं ढेकूळ उचलायचे आणि लांब फेकायचे, कोणाचा जास्त लांब जातोय असं बघत होतं, यांचं चालू होतं. आणि ह्यांना तिघांना असं बघितल्यानंतर मला लहानपणीची खूप आठवण झाली आणि खूप छान असायचं ना बालपण आपलं. आणि त्याच्यावरूनच मला ज्यावेळेस आपण हायस्कूलमध्ये होतो तेव्हा सरांनी शिकवलेल्या आणि मराठीच्या बुकमधल्या त्या 2 लाईन आठवल्या. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. खूप दिवसानंतर ह्या लाईन आठवल्या मला मुलांना बघितल्यानंतर. तुम्हाला पण आठवलं का नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमचं बालपण पण आठवलं का नाही तेही सांगा. आणि आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, खूप छान असणार आहे.
बसू बसून वाट बघून आलो आता. <laughs> खालच्या प्लॉटमध्ये जायला सांगितलं आम्हाला, म्हणले तिथं थोडंच राहिलंय ना, इकडं मोकळ्या अंगाने जरा चांगलं चालवायला येईल ट्रॅक्टर. बघूया आता.
स्पेस भरपूर आहे.
स्पेस भरपूर आहे. आणि मेन म्हणजे आता रोहिणी चालवणार आहे आज पहिल्यांदा.
मला तर आता ड्रायव्हिंगचं ABCD पण येत नाही.
नाही. पण येडावाकडा चालवू, कसा पण चालवू, पण धाडस तर करते ना चालवायचं, आहे की नाही? हीच मोठी गोष्ट आहे. शिकते शिकते काय अवघड नसते. ABCD तर कुठे येत होती पहिली आपल्याला?
होप सो येईल.
हा, बघ काय, लहान असताना कुठे येत होती पहिला, पण यायला लागली. <laughs> मग काय, गाडी ट्रॅक्टर शिकायचं म्हणल्यावर ABCच यायला पाहिजे ना.
बरोबर.
हा नाही. हे भांडायचं नाही. हे बघा, आता इथं आम्ही ट्रॅक्टर चालवणार आहे. येतीलच हे 5 मिनिटात. आरो चालवणार आहे पहिल्यांदा. चालवा चालवा. नाही, काकीला शिकू द्या आधी. मला काय, मला असं भीती चालवाय. आला का ट्रॅक्टर? आले आले. चला रोहिणी, उठ. अगे चल ना. भाऊ पण आले तर. <laughs> आम्ही ट्रॅक्टर चालवायच्या वर बसलो ते इथं. <laughs> हा, चला चला. चालू काय पहिल्यांदा? मी बसती काय? मी काहीला सांगता अगोदर ही बसल. सांगा तिला, कॉन्स्टंट वर करा म्हणजे तिला चालवायला. ऍक्सलेटर वर पुढे पळत.
क्लच दाबल्यानंतरच ब्रेक दाबायचा.
आहो अय, कॉन्स्टंट वर करून द्या की तिला. मोकळा तर फिरवायला येईल तिला. हा, तू फिरव बस, काय नाही. आ.
एकदा मला बघू दे तर.
मी पण आज खूप दिवसानंतर बसले ट्रॅक्टरवरती, म्हणून म्हटलं तरी पण एकदा परत एकदा ह्यांना विचारूया, कारण काय विसरायला नको कमी जास्त. <laughs> खूप दिवसानंतर असलं की थोडासा विसर पडतो ना, म्हणून मग ह्यांना विचारलं, यांनी परत एकदा सांगितलं. तर चला, आता घेऊन जाते मी पण, एक दोन राऊंड मारते आपले गोल गोल गोल. <laughs>
<laughs> अच्छा.
आणि इथं बघू शकताय बघा, इथं माझं चालू आहे ट्रॅक्टर फिरवायचं आपलं. <laughs> काय झालं होतं की आता एवढ्या कमी जागेमध्ये आपल्याला वळवायला आला पाहिजे किंवा लेफ्ट साईडनी राईट साईडनी कुणीकडून कसाही पुढे मागे करता आलं पाहिजे असं आमचं चालू होतं. त्याच्यामुळे तेवढ्या स्पेसमध्ये अगोदर आम्ही फिरवत होतो ट्रॅक्टर. तर इथं तुम्हाला दिसत असेल खाली राऊंड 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 झाले. <laughs> आणि इथला जो प्लॉट आहे ना तो आत्ता सध्या तर रिकामाच होता. त्याच्यामुळे हे म्हटले तुम्हाला काय चालवायचं प्रॅक्टिस करायची तुम्ही इथं करा, कारण हा प्लॉट एकदा आता तयार झाला की परत कुठलाच प्लॉट रिकामा नाही आहे ट्रॅक्टर चालवण्यासाठी. <laughs> त्याच्यामुळे आपलं चालू आहे पळवायचं. आणि बराच वेळ मी पहिल्याच घेरवरती चालवला होता, परत दुसरा घेर टाकला आणि मजा खूप येत होती. वातावरण पण खूप मस्त झालं होतं. असं वाटत होतं तर ट्रॅक्टर थांबवायलाच नको. <laughs> तर हे बघा इथं तुम्ही बघू शकताय आता टाकला दुसरा घेर.
<laughs> नाही, दुसऱ्या गेअरवर होता तर लय फास्ट चालला ना, पळायला लागला.
हा.
म्हणलं उगा इकडं आणायची तिकडं अंगा बिंगावर आला नाही, थांबवायला आलं पाहिजे.
म्हणजे तू बसते का माझ्या शेजारी? मला एकटीला भीती वाटेल.
शेजारी बसायला चालवायला.
जाऊ दे अलीकडे जाऊन उभं.
<laughs> तिकडून नीट साडी खोच आधी.
न्यूट्रल कर.
खाली खाली
गेर.
घेर घेर.
मध्ये घे बराबर.
क्लच अलीकडचा क्लच दाब, क्लच दाब पायातला. हे हा दाब, दाबून धर.
बाकी कोण दाबून धर.
हा धर. हा मग हलव आता घेर.
हा तर मध्ये मध्ये वड, मागे वड.
माग माग वड.
हां, याला न्यूट्रल म्हणायचं.
हा
म्हणजे आता काय होत नाही. दाब ॲक्सिलेटर, चालू चालू कर.
चावी.
हां, फिरव तिकडे तिकडे फिरव अजून.
हा हा. <laughs> हा. गेअर टाक पहिला. अगं सांगतात काय सुद्धा होत नाही. हा, पहिला गेअर टाक. अलीकडे घे पुढं. हा, दाब पुढं. हा, पुढं दाब दाब. हा, आता हळूहळू पाय काढ आणि तिकडचं ऍक्सिलेटर दाबायचं. खालचं छोटं वाला उजव्या पायातलं. पाय काढ अलीकडचा, हळूहळू काढ. पाय काढ, हळूहळू काढ, काढ, काय होत नाही. हा, चल. हा, पलीकडचं दाबायचं छोट. हा, अलीकडचं पाय काढ. हा, आता नुसती गोल गोल स्टेअरिंग फिरव. एका जागेला फिरला तरी चालतोय. पोरांना घ्या साईडला. ए अरे साईडला हो. असू दे, पहिला घे, फिरव स्टेअरिंग, फिरव स्टेअरिंग. इकडे फिरव, वळतोय अजून. हा, फिरव, गोल गोल फिरव, गोल. अगं फिरव, बंद करायला पुन्हा सांगते मी. चल घे इकडे, वळव, फिरव इकडं. पुन्हा तिकडे फिरवते का? हा, चल वळव, घे पलीकडे घे. दाब ऍक्सिलेटर, दाब पायातलं तिकडे दाबून धर, मग ट्रॅक्टर पळतो. हा, दाब. हा, चल बंद पडेल, चल. हा, दाब, चल. हा, व्हेरी गुड. हा, चल घे पुढे तिकडे मोकळ्या रानात. सरळ घे, सरळ स्टेअरिंग घे. ऍक्सिलेटर दाब, ऍक्सिलेटर. हा हा, दाब. असं ते पहिला गेअरवरच. हा, गोल गोल फिरव. हा, अगं फिरव, पुन्हा सांगते थांबवायला तुला. थांबवू ना, क्लच दाबायचा आणि ब्रेक दाबायचा, थांबतोय. पण चालव आधी, लगे थांबवू नको, चालव, काय सुद्धा होत नाही. बघ कसलं भारी ट्रॅक्टर चालवायला लागले. कसं वाटतंय आता? हा ना, <laughs> किती फिरवायला तेवढा फिरव तेवढ्या जागेत.
म्हणजे सुरुवातीला जरा थोडीशी घाबरली होती, म्हणजे तिला वाटायचं की मी तिच्यासोबत बसावं साईडला, म्हणजे कमी जास्त मी थांबवेल. पण मी अगोदर चालवल्यामुळे मला माहीत होतं, म्हणजे एवढं काही घाबरण्यासारखं नव्हतं. पण तिनं धाडस केलं हेच खूप मला म्हणजे भारी वाटत होतं. आणि सुरुवातीला तुम्हाला म्हटलं तसं थोडंसं जरा घाबरली होती. तिला वाटायचं की बाबा हा मी चालवायला लागले, पळायला लागला ट्रॅक्टर पुढं, मला नाहीच थांबवता आला तर. मग ते ट्रॅक्टर चालवण्यापेक्षा ट्रॅक्टर कसं थांबवायचं त्याच्याकडे हिचं जास्त लक्ष होतं. एकदा बंद चालू करून बघितलं आणि मग तिला छान वाटलं, वाटलं की बाबा हा येऊ शकते आता चालवायला. त्याच्यामुळे मग मस्त चालवलं आपला तिनं. <laughs> आणि इथं बघू शकताय तुम्ही, एवढा अंधार पडला होता आणि मी आणि रोहिणीने ट्रॅक्टर चालवला आणि आरव तर अगोदरपासूनच मागे लागला होता आणि त्याला ट्रॅक्टर चालवायला येतोय, त्यानं चालवला हे मला आजच माहीत झालं. <laughs> तो मला नेहमी म्हणायचा मी ट्रॅक्टर चालवला चालवला, पण नेहमी ह्यांच्यासोबत असायचा, त्याच्यामुळे मला वाटायचं की ह्यांच्यासोबत बसून जात असेल, पण आज त्यानं स्वतःचं स्वतः ट्रॅक्टर चालवला, चालू करण्यापासून बंद करण्यापर्यंत, आणि एवढं छान वाटलं ना. तर कसं सगळ्यांना यायला पाहिजे ना <laughs> म्हणून. आणि मग काय आता रोहिणीने तर तुम्ही बघितलं किती छान ट्रॅक्टर चालवला ते. आता रोज थोडी थोडी प्रॅक्टिस झाली तर अजून जास्त मस्त येईल तिला चालवायला. <laughs> तर तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि मी म्हणते तसं मनात इच्छा असेल तर आपण काही करू शकतो. तर तुमच्याही अशा काही इच्छा राहिल्या असतील तर पूर्ण करा, शिकून घ्या, सगळं यायला पाहिजे. आपण लेडीज असलो म्हणून काही नाही, सगळ्यांना सगळं आलंच पाहिजे. <laughs> तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.
आता झालो मोकळा झाला का? हा, सोड. जा पुढे.